नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. खास बातमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्यासोबत आज विशेष व्यक्ती आहे, ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब आहे आणि एका महत्त्वाच्या विषयावर आम्ही आज चर्चा करणार आहोत. महत्त्वाचा विषय हाच आहे की 2018मध्ये भीमा कोरेगाव या ठिकाणी हल्ला झाला होता. त्याला दंगा म्हणता येणार नाही, हल्ला झाला होता. नेमकं त्या प्रकरणाचं काय स्टेटस आहे? निरंतर जे ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब आहेत त्यांनी या प्रकरणी आयोगासमोर आपली सुनावणी केलेली आहे. अनेक लोकांचे त्या ठिकाणी बयानसुद्धा झालेले आहे. नेमकं सध्याचं काय स्टेटस आहे ते आता आपण किरण चन्ने साहेबांकडून जाणून घेऊया. सर, तुमचं WH न्यूजमध्ये स्वागत आहे.
Thank you.
सध्या काय स्टेटस आहे सर या प्रकरणात?
1 जानेवारी 2018 रोजी जो कोरेगाव भीमा येथे आंबेडकरी जनतेवर एकतर्फी हल्ला झाला, त्याची प्रतिक्रिया म्हणून सबंध देशभर आंबेडकरवादी जनतेनं स्वयंस्फूर्तीनं आंदोलनं केली आणि सरकारला भाग पाडलं की या घटनेची चौकशी झाली पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्र शासनानं माजी जस्टिस JN Patel sir यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय सुमित मलिक जे महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव राहिलेले आहेत यांच्या दोघांच्या अध्यक्षतेखाली कोरेगाव भीमा चौकशी आयोग स्थापन करण्यात आला. त्या आयोगासमोर ज्यांच्यावर हल्ला झाला अशा अनेक आंबेडकर अनुयायांनी सत्यप्रतिज्ञा पत्राद्वारे आपलं म्हणणं आयोगासमोर मांडलं. त्याचबरोबर कट करून हा हल्ला केला ज्यामध्ये संभाजी भिडे असतील, मिलिंद एकबोटे असतील आणि इतर ज्या काही मूल तत्ववादी संघटना पुण्याच्या आणि परिसरामध्ये कार्यरत आहेत यांनी एकत्रितरित्या कट रचून हा एकतर्फी हल्ला केलेला आहे असा जो काही आंबेडकरी जनतेकडनं आरोप होत होता, या संदर्भामध्ये वडूच्या इतिहासाच्या संदर्भामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा अंत्यविधी गोविंद गोपाल महाराजांनी केला. त्याचबरोबर भीमा कोरेगावची जी लढाई झाली जिच्यामध्ये महार सैनिकांनी शौर्य गाजवलं, ती लढाई जिंकली. याबाबत जे काही समज, गैरसमज, इतिहासाचा विकृतीकरण अशा अनेक घटना ज्या घडल्या याचा तपास करण्यासाठी, याची चौकशी करण्यासाठी या आयोगाची स्थापना झाली. यामध्ये काही आंबेडकरी चळवळीचे राजकीय नेते प्रकाशजी आंबेडकर असतील, जोगेंद्र कवाडे सर असतील, यांनी देखील सत्यप्रतिज्ञापत्र दाखल केली होती. त्यांचा देखील आम्ही उलट तपास घेतला. या उलट तपासामध्ये प्रकाशजी आंबेडकरांनी ही गोष्ट मान्य केली की 2 जानेवारी आणि 3 जानेवारी 2018ला जो काही बंद पाळण्यात आला होता आंबेडकरी संघटनांच्या वतीनं, तो बंद माझ्या आदेशाने पाळण्यात आला नव्हता, तर तो आंबेडकरी जनतेनं स्वयंस्फूर्तीनं तो बंद पाळला होता.
स्वयंस्फूर्ती
परंतु आम्ही त्यांना पुन्हा विचारलं की आपण इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाला असं सांगितलं की आपल्या सांगण्यावरून हा आंबेडकरी जनतेनं
बंद पडला होता.
बंद पाळला होता, तर त्यांनी स्पष्ट नकार दिला. त्याचबरोबर एक मूलतत्ववादी आणि हिंदुत्ववादी संघटनांकडनं अशी अफवा पसरवली जात होती की विजयस्तंभाला अभिवादन करण्याची जी परंपरा आहे ती हाजी मस्ताननं सुरू केली. तर या बाबतीमध्ये जोगेंद्र कवाडे सर यांचं ॲफिडेव्हिट होतं, त्यांचाही उलट तपास मी घेतला, ज्याच्यामध्ये त्यांनी असं मान्य केलं की हाजी मस्तानने ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये एक सोशल वर्कला सुरुवात केली त्यावेळी दलित मुस्लिम सुरक्षा महासंघ स्थापन केला होता आणि त्या महासंघाच्या वतीनं साधारणतः 80च्या दशकामध्ये एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि त्या कार्यक्रमाला हाजी मस्तान आले होते. या बाबतीमध्ये आम्ही आयोगामध्ये जे काही म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वलंगकर गुरुजी असतील यांनी देखील भेट दिलेली आहे आणि त्यापूर्वी देखील मिलिटरीच्या वतीनं विजयस्तंभाला मानवंदना देण्याची परंपरा होती.
भेट दिलेली आहे स्तंभाला.
या संदर्भामधले जे काही पुरावे आहेत, काही दस्त आहेत, ते आम्ही आयोगात दाखल केले आणि ही गोष्ट आयोगासमोर आणली की महार बटालियन पूर्वीपारपासून देशाच्या बाहेर देखील म्हणजे फ्रान्स, फ्रेंचमध्ये जी काही युद्ध झाली याच्यामध्ये देखील महार बटालियन होती. महार बटालियनचा प्रचंड असा त्याग अनेक लढायांमध्ये आहे. त्यांचं शौर्य अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या इतिहासकारांनी नोंदवून ठेवलेला आहे. एक मारफोक नावाचं पुस्तक एका ब्रिटिश अधिकाऱ्याने लिहिलेलं आहे, त्याच्यामध्ये हा सबंध इतिहास आलेला आहे. ते पुस्तक देखील आम्ही दाखल केलं. ते यावरून सिद्ध झालेलं आहे की जी पेशव्यांमध्ये आणि इंग्रजांमध्ये लढाई झाली त्यामध्ये 500 महार सैनिकांनी जे काही शौर्य गाजवलेलं आहे तर तो खरा इतिहास आहे, हे आयोगासमोर आम्ही सिद्ध करू शकलेलो आणि त्याबाबतचे सर्व पुरावे दिले.
शौर्य.
त्याचबरोबर वडू या ठिकाणी जो संभाजी महाराजांचा अंत्यविधी गोविंद गोपाल महाराजांनी केला या बाबतीतले अनेक ऐतिहासिक पुरावे म्हणजे वासी बेंद्रेंचं असेल पुस्तक असेल किंवा राची ढेरेंचं पुस्तक असेल, मारफोक असेल, अशी विविध पुस्तकं हिस्टॉरिकल पुरावे म्हणून आम्ही ती दिली आणि ती कोर्टाने दाखल करून घेतलेली आहे. त्यामुळं दोन्हीकडचा जो इतिहास आहे तो इतिहास सत्य आहे, परंतु इथल्या काही संघटना ज्या मूलतत्ववादी संघटना आहेत, ज्या समाजामध्ये जाती जातीमध्ये संघर्ष करू पाहत आहेत, ज्याच्यामध्ये पुढाकाराने मिलिंद एकबोटे असेल किंवा sanbhajibhide असेल, यांचा जो पुढाकार राहिलेला आहे की समाजामध्ये नेहमी संभ्रम निर्माण करणे, इतिहासाचं विकृतीकरण करणे, धार्मिक तेढ निर्माण करणे, याबाबतचे अनेक पुरावे दंगलीचे देखील आयोगासमोर दाखल केलेले आहेत.
भिडे.
युक्तिवादी देण्यात आलेला आहे, साक्षीदार तपासण्यात आलेले आहेत. शरद पवार साहेबांनी त्यांच्या साक्षीमध्ये मान्य केलेलं आहे.
अच्छा, शरद पवार साहेबांची पण साक्ष झाली ती.
त्यामध्ये देखील उलट तपास मीच घेतला आणि अनेक वकिलांनी घेतला, परंतु माझ्या प्रश्नाचं उत्तर देताना त्याचं मान्य केलं की त्यावेळचं सरकार आणि पोलीस यंत्रणा हीच यांचा निष्काळजीपणा या घटनेला जबाबदार आहे. त्यामुळं आवश्यक तो सर्व पुरावा आयोगासमोर आलेला आहे. उलट तपास संपलेले आहेत, लेखी युक्तिवाद आम्ही सादर केलेले आहेत आणि लवकरच मला वाटतं आयोगाचा रिपोर्ट विधानसभेच्या आणि विधान परिषदेच्या पटलावर दाखल करण्यात येईल.
याच्यामध्ये किती लोकांच्या तुम्ही उलट तपासण्या केल्या म्हणजे, आणि हा आयोगाचा रिपोर्ट किती पानाचा तयार झाला?
अजून रिपोर्ट तयार झालेला नाही, परंतु माझ्या माहितीप्रमाणे एक 25-30 हजार तरी पेजेस असतील.
अच्छा.
साधारणतः एक 80 ते 85 साक्षीदार मला वाटतं तपासले असतील आणि हे सर्व साक्षीदारांच्या तपासण्या, उलट तपासण्या देखील पूर्ण झालेल्या आहेत.
किती लोकांच्या उलट तपासण्या झाल्या याच्यामध्ये?
मी सांगतो ना, पोलीस अधिकारी, काही व्हिक्टीम्स, आंबेडकर अनुयायी, ज्या प्रतिगामी संघटना आहेत मूलतत्ववादी त्यांचे ॲफिडेविट्स, राजकीय पुढाऱ्यांचे ॲफिडेविट, पोलिसांचे ॲफिडेविट्स, असे मिळून मला वाटतं 80-85 ॲफिडेविट्स.
त्यावेळेचे जे गृहमंत्री होते devendrafadnavis यांची उलट तपासणी झाली.
त्यांची उलट तपासणी घ्यावी म्हणून आम्ही आणि माझे सहकारी वकील जे आहेत राहुलजी मखरे, ॲडव्होकेट BG Bansode, आम्ही एकत्रित अर्ज दिला होता की त्यावेळी गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस होते, त्यामुळे त्यांचा जर उलट तपास जर घेतला, कारण त्यांनी विधानसभेमध्ये चर्चित भीमा कोरेगाव जो 1 जानेवारीचा हल्ला आहे 18चा, त्याबाबत जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे ते लिखित स्वरूपात आहे. त्याच्यामध्ये त्यांनी बऱ्याचशा गोष्टी मान्य केलेल्या आहेत आणि तो अहवाल देखील आम्ही सादर केलेला आहे आयोगासमोर.
आयोगात.
आणि विशेष म्हणजे त्यांनी एक भाषण दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी, त्याच्यामध्ये त्यांनी भीमा कोरेगावचा इतिहास हा खरा आहे, महार बटालियनचं शौर्याबद्दलही त्यांनी काही दाखले दिलेले आहे. ज्यावेळी महाराष्ट्र शासनच इतिहास मान्य करतं, त्यामुळे मिलिंद एकबोटे असेल किंवा भिडे असतील किंवा तत्सम संघटना असतील, हे काय म्हणतात त्याला काही कायदेशीर आधार राहत नाही.
बरोबर.
त्यामुळं ते इतिहासाचं विकृतीकरणच करत होते आणि ते केवळ आणि केवळ मराठा बांधवांचे माथी भडकवण्यासाठी करत होते. हे प्रथमदर्शनी आयोगामध्ये सिद्ध झाले.
ते भिडे आणि एकबोटेवर गुन्हा सुद्धा दाखल झाले, FIR सुद्धा, पण त्यांना अटक केल्या गेलेली नाही. नेमकं अटक न करण्यामागचं सरकारचा काय मंशा होती?
मिलिंद एकबोटेंना अटकपूर्व जामीन नामंजूर करण्यात आला सुप्रीम कोर्टापर्यंत. तदनंतर त्यांना मला वाटतं अटकही करण्यात आली, त्यांचा जामीन झाला. भिडेंना अटक झाली नाही, कारण आपल्याला त्यांच्या अनेक व्हिडिओजमधून, टीव्हीवरच्या बातम्यांमधून हे आपल्याला दिसलेलं आहे की सगळ्या सत्ताधारी पक्षाचं त्यांना वरदहस्त आहे. त्यामुळे ते बिनधास्तपणे समाजाला दिशा भूल करणाऱ्या, संभ्रम निर्माण करणाऱ्या, जातीय तेढ निर्माण करणाऱ्या, धार्मिक वाद निर्माण करणाऱ्या ते सतत स्टेटमेंट देत असतात. परंतु मला असं वाटतं की कायदा सुव्यवस्था जो कोणी बिघडवतोय अशा माणसावर शासनानं कायद्याचं राज्य जर दाखवायचं असेल तर त्यांना अटक केली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे आणि अशा त्यांच्या कृतींना आळा घातला पाहिजे.
बिलकुल
परंतु तसं काही होताना दिसत नाही.
होताना दिसत नाही. एकंदरीतच आता तुम्ही आयोगासमोर तुम्ही आर्ग्युमेंट्स केले साहेब, तर काय वाटते तुम्हाला का आयोगांचा रिपोर्ट काय नेमकं तुमच्या म्हणण्यानुसार असं आता आतापर्यंत तुम्ही ज्या काही उलट तपासण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये काय वाटते का आयोगाचा रिपोर्ट पॉझिटिव्ह येईल?
आम्ही जे पुरावे सादर केले यावरून दोन तीन गोष्टी ज्या सिद्ध होत आहेत प्रथम दर्शनी, त्या म्हणजे वडूचा इतिहास खरा आहे.
बिलकुल.
संभाजी महाराजांचा अंत्यविधी गोविंद गोपाळ महाराजांनीच केला. संभाजी महाराजांचं समाधीस्थळ हे महार लोकांच्या जागेत आहे,
ती जागा जी आहे ती महार लोकांची जागा आहे.
महार वतनाची जमीन आहे. त्याबाबतचे सर्वे नंबर 235 ते 267 याबाबतचा रेव्हेन्यू रेकॉर्ड देखील आम्ही आयोगात दाखल केलेला आहे. बाजूला मरियाईचं मंदिर आहे, याबाबतचाही पुरावा दिलेला आहे. त्याच्या बाजूला चर्मकारांची वस्ती आहे जिथं वेताळदेव जे पुजतात ते देखील मंदिर आहे. या सगळ्या ऐतिहासिक घटनांवरून आणि महसूल खात्याच्या कागदोपत्रावरून हे सिद्ध होत आहे की संभाजी महाराजांचे समाधीस्थळ हे महारवतनाच्या म्हणजे गोविंद गोपाल महाराज, गोविंद गोपाल महार आणि त्यांच्या वंशजांच्याच जागेत आहे. त्यामुळे हे देखील सिद्ध झालेलं आहे.
तर निकाल आल्याच्या नंतर मग हे जे दोन व्यक्ती आहेत, खास करून म्हणजे दंगा फैलवण्यासाठी कारणीभूत भिडे आणि एकबोटे, काय यांच्यावर कारवाई होईल?
आता जे उपलब्ध जे पुरावे आहेत आणि त्यांची जी मोडस ऑपरेंटी आहे मिलिंद एकबोटेची, त्यांनी ज्या काही पुण्याच्या परिसरामध्ये ज्या काही दंगली केलेल्या आहेत, तर तो त्यांचा गुन्हेगारी बॅकग्राऊंड आहेच, कशा पद्धतीनं दंगली करतात. मला वाटते आवश्यक ते पुरावे सगळे दाखल केलेले आहेत. आता आयोग त्या बाबतीमध्ये किती दखल घेते, किती पुरावे ग्राह्य मानते आणि त्या आधारे अहवाल विधान परिषदेला आणि विधान परिषदेला देते आहे. आणि विधान परिषद आणि विधान सभेला जरी पटलावर जरी अहवाल ठेवला तरी राज्यकर्ते किती न्यायाच्या भूमिकाने वागतात आणि त्याची त्या आयोगाची रिपोर्टची दखल घेऊन काय कारवाई करतात ते पुढील काळामध्ये पाहता येईल.
नाही, या पूर्ण संपूर्ण प्रोसेसमध्ये वकील कोण कोण होते मग याच्यामध्ये?
मी होतो, ॲडव्होकेट VG Bansode आहेत, राहुलजी मखरे आहेत, यलगारच्या वतीनं वकील येत आहेत, वेगळे वकील येत आहेत, असे 4 वकील आम्ही. आणि तिकडच्या वकिलांच्या मिलिंद एकबोटेंचा वकील आहे प्रधान, त्याचबरोबर भिडेंचाही वकील आहे, ग्रामपंचायतचे वकील आहेत, वडू ग्रामपंचायतचे, वेगवेगळे वकील येत असतात.
एकंदरीतच तुम्ही हे सगळं प्रकरण म्हणजे लावून धरलेलं आहे. म्हणजे जे भीमा कोरेगावमध्ये जे आमच्या लोकांवर जो म्हणजे हल्ला करण्यात आला याच्यासाठी तुम्ही सतत लढत आहात, तुमच्यावर सुद्धा हल्ले करण्यात आलेले अशी माहिती आहे. काय नेमकं इथल्या मागचं काय? तुम्हाला आता संरक्षण सुद्धा आहे पोलिसांचं.
ज्या विशेष करून ब्राह्मण्यवादी संघटना आहेत आणि मूलतत्ववादी आहेत, जे कट्टर आहेत, अशा लोकांना वाटते की या प्रकरणामध्ये आम्ही जे काही काम करतोय आणि त्यांना उघड करतोय, मिलिंद एकबोटे असेल किंवा भिडे असतील किंवा तत्सम अनेक संघटना ज्या महाराष्ट्रात कार्यरत आहेत, तर यांचा खरा चेहरा आता समोर यायला लागलेला आहे. आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यामध्ये असणारे त्या विचारसरणीचे जे लोकप्रतिनिधी असतात यांनाही दुःख होत आहे. आम्ही जनतेचे प्रश्न घेऊन लढतोय, वेगवेगळ्या पद्धतीनं जनतेवर जो अन्याय सुरू आहे ते म्हणजे केवळ आम्ही वकिली करत नाही, सामाजिक आंदोलनही करतोय.
बरोबर, बिलकुल.
म्हणजे CAचा प्रश्न असेल त्यावेळी मी 5 लाखाची सभा भिवंडीमध्ये घेतली होती, ज्याच्यामध्ये योगेंद्र यादव स्वतः आले होते, VG Kolse Patil होते, भारतातले सर्वच सामाजिक मोठमोठे सामाजिक कार्यकर्ते आले होते. तदनंतर एक टोरेंट कंपनीचा प्रश्न आहे जो सगळ्याच जाती धर्मातील लोकांना छळतो आहे, फ्रँचायसी आहे विद्युत पुरवठा करणारी, तिच्या बाबतीमध्ये मी एक फार मोठा मोर्चा काढला होता 70-80 हजार लोकांचा भर पावसाळ्यात. त्यावेळी मी सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये बोललो होतो, त्याचाही राग त्यांना आहे आणि मग मला सरपंच पदावरून हटवण्यात आलं.
अच्छा.
आत्ता अलीकडेच झालेल्या आमच्या सेशन कोर्ट, भिवंडीचे सेशन कोर्ट आहे, अतिरिक्त सत्र न्यायालय, त्या निवडणुकीमध्ये देखील या सगळ्या सत्ताधारी पक्षानं मला पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु आमच्या वकील बांधवांना ही गोष्ट दाखवून दिली भिवंडीच्या की कोर्टातले वकील हे वेगळं रसायन आहे, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन सत्ताधाऱ्यांना न जुमानता जो काम करणारा प्रतिनिधी आहे, जो लोकांसाठी वकिलांसाठी झगडू शकतो, ते त्यांनी लक्षात घेऊन मला जवळजवळ 229 जास्त मतांनी 1500 वकिलांपैकी बहुमताने निवडून दिलं.
बिलकुल.
तर मला वाटतं ही चांगली सुरुवात आहे.
बिलकुल.
न्यायव्यवस्थेमध्ये अजून असे वकील आहेत की जे न्यायासाठी लढू शकतात आणि ती परंपरा मला वाटते आमच्या भिवंडी वकील संघटनेने सर्व जाती धर्मातील सिनियर ज्युनियर्सनी दाखवून दिलेलं आहे.
तुम्ही बार असोसिएशनचे अध्यक्ष पण निवडून.
आता मी बार असोसिएशनचा अध्यक्ष झालो 25 ते 27 पर्यंतचा. त्यामुळं अनेक राजकीय पक्षातील पुढाऱ्यांना राग आहे की ह्या माणसाला आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे अडथळे निर्माण करतो तरी हा माणूस आम्हाला शरण जात नाही, तो त्याचं काम करतच राहतो. आणि मला असं वाटतं की आपण बाबासाहेबांना मानणारे अनुयायी आहोत, संविधाना मानणारे आहोत, लोकशाहीला मानणारे आहोत.
बिलकुल.
तर मला वाटतं कुठल्याही जाती धर्माच्या माणसावर अन्याय झाल्यानंतर, समूहावर अन्याय झाल्यानंतर
त्याला न्याय देण्याचा प्रयत्न.
जी सामाजिक न्यायाची जी चाड आहे आणि अन्यायाची चीड आहे ते आपल्या ठाई असल्यामुळं आपण सगळ्या प्रकरणांमध्ये कुठल्या जाती धर्माते असतं त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. ही गोष्ट सत्ताधाऱ्यांना आणि काही राजकीय पुढाऱ्यांना आवडत नाही आणि त्याचाच भाग म्हणून अशा पद्धतीचे मॉब लिंचिंग करणे, हल्ले करणे, वेगवेगळ्या पद्धतीचे कुटुंबाचं छळ करणे, खोटे गुन्हे दाखल करणे ते सातत्यानं सुरू आहे. परंतु माझं असं म्हणणं आहे की आमचा लढा हा मानवतेसाठी आहे, आमचा लढा हा न्यायासाठी आहे, आमचा लढा हा या देशामध्ये कायदा सुव्यवस्था टिकावी म्हणून आहे आणि तो लोकशाही मार्गाने आहे.
बिलकुल. बिलकुल.
त्यामुळं आम्ही तुम्ही किती हल्ले केले तरी देखील आम्ही सामाजिक न्यायासाठी लढत राहू आणि ते विद्यार्थी दशेपासून आम्ही करत आलेलो आहोत आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत तो सामाजिक न्यायाचा लढा आम्ही लढत राहू हे आम्ही त्यांना सांगतो.
नक्कीच तुम्ही कितीही हल्ले केले तरी आम्ही सामाजिक न्यायासाठी लढत राहू, असंच एकंदरीत जे आहे ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब यांनी सांगितलं आहे. आणि जे 2018ला जो भीमा कोरेगावमध्ये जो हल्ला झाला होता, हल्ला घडवून आणलेला होता, त्यांच्याविषयी जे आहे आयोगासमोर ते लढत आहे आणि सुनावणी पूर्ण झालेली आहे. निश्चितच या प्रकरणामध्ये जे आहे आता आयोगाची भूमिका काय येते आणि आयोगाचा रिपोर्ट काय येते याकडे सगळं लक्ष लागलेलं आहे. पण निश्चितच आयोगाने जर मात्र पॉझिटिव्ह रिपोर्ट जर दिला तर दोन जे आहे, दोन म्हणजे मनोहर कुलकर्णी उर्फ भिडे आणि एकबोटे यांना मात्र आयोगाच्या रिपोर्टाच्या नंतर पुन्हा यांच्यावर कारवाई होईलच, पण आयोगाचं रिपोर्ट आल्याच्या नंतर विधान परिषद विधानसभेमध्ये सुद्धा सरांनी सांगितले की त्यांची सुद्धा मानसिकता काय आहे ते सुद्धा बघणे योग्य राहीलच. पण एकंदरीतच असं समाजामध्ये तीळ तेढ निर्माण करणारे जे असतील, कोणीही असो, मग ते कुठल्याही समाजाचे असो, अशा व्यक्तीवर जे आहे कडक कारवाई करणे जे आहे हे शासनाचं काम आहे आणि न्याय मिळवून देण्याचं जे काम जे आहे ॲडव्होकेट किरण चन्ने साहेब करीत आहे. धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.